LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
मिरजेत दोन समाजामध्ये तणाव, पोलिसांचा सतर्कतेचा इशारा, शहरात कडेकोट बंदोबस्त. SANGLI जिल्ह्यातील मिरज शहरात हिंदू धर्मीय इसमाने धार्मिक भावना दुखावणारे वक्तव्य केल्यामुळे दोन समाजामध्ये तणाव निर्माण झाला. या घटनेनंतर परिस्थिती तणावपूर्ण बनल्याने SANGLI पोलिसांनी तात्काळ कारवाई करत अतिरेक रोखण्यासाठी कडेकोट बंदोबस्त ठेवला आहे. ही घटना 6 ऑक्टोबर रोजी मिरज येथील शास्त्री चौकात घडली. एका समाजातील व्यक्तीने दुसऱ्या धर्माच्या भावना दुखावतील असे वक्तव्य केल्यामुळे परिसरात जमाव जमू लागला. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत परिस्थिती नियंत्रणात आणली. गृह विभागाच्या आदेशानुसार मिरज शहरात महाराष्ट्र पोलीस कायद्यानुसार कलम 37(1)(3) लागू करण्यात आले असून सार्वजनिक ठिकाणी जमावबंदीचे आदेश जारी करण्यात आले आहेत. SANGLI police अधीक्षक संदीप घुगे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमरदीप सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक, अधिकारी आणि SRPF पथकाने शहरात रात्रभर गस्त ठेवली. घटनेनंतर संबंधित व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून 9 आरोपींना अटक करण्यात आली आहे. अटक केलेल्या आरोपींना न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आले आहे. या घटनेनंतर शहरातील वातावरणात अफवा पसरू नये म्हणून पोलिसांनी सोशल मीडियावरही लक्ष ठेवले आहे. अफवा पसरवणाऱ्यावर कठोर कारवाई केली जाईल असा इशाराही SANGLI police अधीक्षकांनी दिला आहे. दरम्यान दोन्ही समाजातील प्रमुख नागरिक आणि पोलीस अधिकारी यांच्या उपस्थितीत सर्वधर्मीय शांतता बैठकीचे आयोजन करण्यात आले. सर्वांनी एकमताने शांतता राखण्याचे आवाहन केले आहे. SANGLI जिल्हा पोलीस दलाकडून नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे की सोशल मीडियावरून कोणताही अपप्रचारक माहिती पुढे पाठवू नका आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करा.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.